हा सगळ्या गटपास गाड्या आहेत,
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होणार गटविजेता?
गटपास गाड्या आहेत या सगळ्या.
धावा लढत चालू आहे. लढत काटाकिराय पलीकडे.
पुढून जोडलं तुटलंय गाडीचं,
अतिशय सुंदर
नंबर टाकायला लागलेत गाड्या सगळ्या.
जकातवाडी सामत
हा इथं येऊन थांबतात, गट पळून आलेल्या गाड्या इथे येऊन थांबतात.
नवसरीवाडी गावचे सरपंच आमचे सहकारी मित्र या ठिकाणी बबन उपस्थित झाले.
काय काय गाड्या इकडे पुढे नंबराला जातात,
बबन सर, आपलं सरचे स्वागत आहे. गाडी क्रमांक दहा चा निकाल, दहा चा निकाल आहे.
पण लक्ष ठेवायला लागतं.
तास क्रमांक पाच
पाठीमागनं कुठली गाडी येते सगळीकडे लक्ष पाहिजे आहे.
या गाडीचा एक नंबर आला.
गटपास झाल्या गाडी गाडीचं जोटं तुटलंय.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी आणली या ठिकाणी.
जीवन ड्रायव्हर निनाम त्यांचा पक्ष आज सडावाघापूर पालकमंत्री के केसरी मैदानात गटपास झालाय. तिसऱ्यामध्ये गटपास आहे. त्याच्यासोबत शंकर पळालाय कालगावचा. राजा आठव्यामध्ये गटपास झालाय. पोलीस पाटीलांच्या स्वामीसोबत पळालाय आज.
स्वामी मारवडवाडीचा स्वामी आणि काळगावकरांचा पोलीस पाटलांचा राजा.
मारोगडेवाडे स्वामी ना राजा आज आठव्यामध्ये गटपास झालाय. करवडीकरांचा संभा दहाव्यामध्ये गटपास झालाय. याच्यासोबत कोण पळाला?
संभा संभा घरची गाडी.
संभा संभा घरचीच गाडी पळाली. करवडीकरांची घरची गाडी करव विरवडे दुधलवाडी घरचा साजाचा यांचा गटपास आहे पालकमंत्री पालकमंत्री केसरी मैदानात दहाव्यामध्ये.
विरवडे विरवडे.
संभा हा पण संभा दहाव्या गटात ना, दहाव्या गटात किती तासावरनं पडली? पाच नंबरवर गटपास आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीला. धन्यवाद.
गाडी घेणार आहे.
नाही गट नवव्यामध्ये गटपास आहे. चिंचणीकरांचा बादल नवव्या गटात गटपास आहे पालकमंत्री केसरी मैदानात. आणि त्याच्यासोबत पळालाय किल्ले मच्छिंद्रगडचा बादशाह. नवव्यामध्ये गाडी पळाल्या आज, ही जोड पळाल्या. भैया किती नंबर तासावरनं पळाली?
चार नंबर.
चार नंबर तासावरनं ही गटपास झालेले आहे. आज मैदान कसं वाटतं आज?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. फाटी कशी आहे?
चांगले आहेत.
फाटी उराटीची आहे ना?
होय, थोडी.
उराटीची. बैलांचा कामच फुटतो वर येताना. चला तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. येवलेकरांचा महबूब आज सा सडा वाघापूरचे जे पालकमंत्री केसरी मैदान आहे त्या मैदानात सहाव्यात गटपास झालाय. महबूब कुणासोबत पळाला भाई आज?
कोरळीकरांचा राजा राजा आणि महबूब जो पाटण एक्सप्रेस राजा आहे तो. हे सहाव्यामध्ये गटपास झाल्या बघा गाडी. पाटण एक्सप्रेस कोरळीकरांचा राजा आज सहाव्यामध्ये गटपास झाला ना.
होय.
येवलेकरांचा महबूब आणि राजा पळाला. कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
ह्याच्या आधी पळालेली आहे गाडी ही?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. एवढा लांबचा पायरा कसा जोडा येवले ताळतीन?
अं, आमच्या आबांनी केलाय.
आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर आबाची बाबा.
आबा नियोजन असतं.
आबा ड्रायव्हरचं नियोजन असतंय.
गाडी ती सांगते.
आबा ड्रायव्हरने याला आणला ना उजेडात वरती.
होय होय.
आबा ड्रायव्हर.
किती फायनल झालं हो याचं?
आता सीझनला एक सात आठ फायनल आहेत आता ह्या सीझनला. मागच्या सीझनला पण एक दहा बारा फायनल.
हा बरं आहे. शेतीसाठी घेतलेला आहे ना बैल तुम्ही?
हो, शेतीसाठी घेतलेला. काय आपलं मनात नव्हतं पळवायचं, परत नाद लागला.
ना लागला त्यांना आता पळायला लागला, चांगला पळतोय.
चाळीस पंचेचाळीस आहेत.
चाळीस पंचेचाळीस फायनल झाल्यात. चांगलं चांगलं. एकदम जाती कुतीचा बैल आहे बघा. बैल बघू शकता, सहाव्यामध्ये गटपास झालाय. चला, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा, धन्यवाद.
संग्राम आणि
प्रसिद्ध बैलगाडा मालक सूरज दादा कुटुबड फुरसुंगी यांचा लक्ष्मणराव अकराव्यात गटपास आहे.
लक्ष्मणरावची गाडी त्याबद्दल अकोला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस घ्यायचं आहे.
त्याच्यासोबत पळाला आहे सुरवडेकरांचा संग्राम.
सुटला.
संग्राम आणि लक्ष्मणराव ही जोडी अकराव्यात गटपास झाल्या.
एकामुळे या ठिकाणी दोघांचं मात्र इकडे तिसऱ्याचा होणार का? आणि शंभर टक्के होणार, कारण
पाटणकरांचा मार्शल दुसऱ्या गटात गटपास झालाय. आज इंजानसोबत पळालाय. मार्शल आणि इंजान दुसऱ्या गटात गटपास. व्हाईट गोल्ड पक्षा गवनवाडेकरांचा सुंदर सोळाव्यामध्ये गटपास झालाय. मित्रांनो, शंकर गटपास आहे, जो आज अं, जीवन डायव्हर निनाम यांच्या पक्षासोबत तिसऱ्यामध्ये ही गट पळालाय. तिसऱ्यामध्ये ही गाडी गटपास झाल्या. शंकर सुंदर आज अं, गटपास झालाय सडावाघापूर पालकमंत्री केसरी मैदानात. आज ओगलेवाडीच्या सिकंदरवर पळालाय. सतरामध्ये गटपास झाली. ओगलेवाडीचा सिकंदर आणि सुंदर ही जोडी आज पळाली. वराडेकरांचा हरण्या ट्रिपल महाराष्ट्र केसरी, जो कोळे मैदानचा मागल्या वर्षीचा मानकरी आहे, फायनलला पात्र होता. आज चौथ्यामध्ये गटपास झालाय. आज कोणासोबत पळाली गाडी?
राजू कोणाचं?
पुण्याच्या बैलावर पळाला का? हरण्यास गटपास आहे. सध्या इथं कोण नाही, मालक वगैरे कोण नाही सहकारी. आणि अं, चौथ्यामध्ये गटपास झालं आहे वासरू हरण्यासोबत. तांबोकरांचा सर्जा चौदामध्ये सर्जा सर्जाची गाडी पळाली. ही गटपास झालेली आहे गाडी. भाई, आज कोणा कुठल्या सर्जाबरोबर पळाली? वाघेरीकरांचा सर्जा. सर्जा सर्जा ही गाडी चौदामध्ये गटपास आहे. गोवारेकरांचा पिंट्या, ही गोवारकरांचा शंकर, ही आज घरचा साज पळालाय. बाराव्यामध्ये ही गाडी गटपास झाल्या शंकर आणि पिंट्याची. वाघेरेकरांचा सर्जा चौदाव्यात गटपास झालाय जावेद बाई यांच्या सर्जासोबत. आज सर्जा सर्जाची गाडी पळाली. बाई, आज गाडी कशी पळाली?
नाही, गाडी पळती चांगली.
ह्याच्या आधी पळाल्या?
हो, पळाली, चार पाच मैदान पळाली.
राहिले का?
हो, एक मैदान मार खाल्लं नाही तर पा- चार मैदान एक नंबर केला.
होय.
हम्म.
म्हणजे कायम गोलाला आणि एक नंबरात राहणारी गाडी जुडे ही. जावेद बायांचा सर्जा आणि वाघेरीकरांचा सर्जा. चला बाया, शुभेच्छा तुम्हाला सेमीला.
धन्यवाद, धन्यवाद.